नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपला हा नऊ अकराचा आंबा आहे, केशर आंबा आहे, डबल बाटा आहे. आता बघू शकतोय डबल बाटा म्हणजे काय असते, अशा दोन कुईवर हा आंबा बांधलेला असतोय, कलम बांधलेला असतंय. तर असं हे डबल बाटा कलम आहे. आणि जे अनपटवाडीसाठी आपले जे जुने कस्टमर आहेत किरण गाडगे, तर यांनी आपल्याकडनं आत्तापर्यंत दोन वेळा आंब्याची झाडं घेतलेली आहेत. आणि पहिल्या वर्षी जी झाडं लावलेली त्याचा त्यांनी किरकोळ माल काढला होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षी त्यांनी गॅप फिलिंगसाठी झाडं घेतली होती. तर आता ह्या टोटल झाडामधून त्यांनी जवळजवळ दीड टन आंबा ह्या वर्षी काढलेला आहे. आणि त्यानंतर आज पण त्यांची आपण ही किरकोळ रोपं लोडिंग करत आहोत. आता ही गाडी पुढं सोलापूरला जाणार आहे, तर त्यातनंच ही खटावमधली आपण अनपटवाडी खटावमधली गाडग्यांची रोपं भरून पाठवून पुढं ही गाडी जाणार आहे. आणि त्याआधी आपण गोंदवल्यातला पण माल याच्यात भरणार आहे मित्रांनो. जवळजवळ अडीच टन माल आहे या गाडीत. आणि मित्रांनो बघू शकतो आपल्याकडं एक लाख आंबा जो केशर तयार आहे नऊ अकराच्या म्हणजे तीन ते पाच किलोची जी बॅग असत्या त्यातला हा आंबा आहे. आणि बघू शकतो की कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेतली जातात. आता ही गॅप फिलिंगसाठी रोपं द्यायची आहेत, त्यामुळे आपण त्यांना पूर्णपणे सर्व सिलेक्टेड रोपं देण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. कारण जुने कस्टमर आहेत, चांगली त्यांनी बाग लावलेली आहे, बाग पण तयार केलेली आहे आणि उत्पादनसुद्धा घेतलेलं आहे. आता तसंच आपण त्यांची नारळाची पण काय रोपं होती तीसुद्धा टाकलेली आहेत. आपली गाडी तिकडे अशी ही भरायची चालू आहे मित्रांनो. आता ह्यामध्ये आपल्याकडं पूर्ण एक लाख जो आंबा तयार आहे त्याच्यातला बऱ्यापैकी बुकिंग आहे. ज्या शेतकऱ्यांना ह्या वर्षी रोपं लागत असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपली रोपं निश्चित करा मित्रांनो. आणि लवकरात लवकर रोपं घ्या, कारण अशी सिलेक्टेड रोपं जात असतात, त्यासाठी रोपं घेऊन ठेवायची आहेत. भले लागवड तुम्ही पंधरा दिवसानं करा, महिन्या दोन महिन्यानं करा, रोपं घेऊन झाडाच्या सावलीत किंवा ओपन जागेत ठेवायचे आहेत. पत्रा किंवा स्लॅबखाली रोप ठेवायचं नाही. आणि लागवड करण्या करत नाही तोपर्यंत पाणी पिशवीत पडलं पाहिजे, अशा पद्धतीनं पाणी घालायचं. आणि त्यानंतर झाड लावल्यानंतर त्याला ह्युमिक ॲसिड, बारा एकसष्ट, ब्ल्यू कॉपर याची आळवणी द्यायची आहे. असं बरंच त्याचं काय नियोजन असतं. महिन्याला खतं असतील, एक दीड महिन्यानंतर छाटणी असेल, परत दोन अडीच दोन अडीच महिन्याला छाटणी असेल, असं एक ना बरंच काय त्यामागं नियोजन असते, फवारणीचं नियोजन असते. हे सर्व आपल्याला आपल्या बिलाच्या पाठीमागं मिळत असतं मित्रांनो. आता हा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांबरोबर शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला इतर लोकांनाही माहिती मिळायला मदत होते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असू द्या, फळबाग लागवड असेल, वनशेती असेल किंवा कोणती असेल. आता मलिकपेठसाठी आपण ह्याच्यामध्येच वनशेतीसाठी रक्त सफेद चंदन आणि रक्तचंदनचं लोडिंग केलेलं आहे. तर एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.